नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला माहीत आहे की मी डिजिटल विषयीच नवीन काही ना काही व्हिडिओ घेऊन येत आहे आणि तेच व्हिडिओ कुठेतरी तुमच्या पुढे मांडत आहे आणि कुठेतरी आपण जग जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एक ना एक तुम्हाला दिवस माहीतच आहे की आपण जर प्रयत्न केले तर जग आपल्या यू करून असं मुठीत येतं ना, तर त्याला काहीही वेळ लागत नाही. मी घेऊन आले, मी आणलं, तुम्ही आणाल. तुम्ही जग जिंकण्याचा प्रयत्न करा, जग जिंकायला वेळ लागत नाही. त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत करावी लागते आणि थोडीशीच मेहनत करा तुम्ही. एवढी जर मेहनत केली ना तर आपल्याला नक्की आपल्या आयुष्यात फायदा होणार याची मी गॅरंटी देते. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला हॉटेल व्यवसाय करायचा असेल तर त्या हॉटेलचं कसं मॅनेजमेंट करावं याचं थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. तर बघा, आता आपण विचार करतो की आपल्याला हॉटेलचा व्यवसाय करायचा आहे, पण त्या हॉटेलमध्ये ज्या रेसिपी आहेत, काय काय व्हरायटी ठेवायच्या आहेत आपल्याला, याच्यावरती सगळ्यात प्रथम आपण विचार केला पाहिजे. म्हणजे सपोज आता जर आपण मॉर्निंगला नाश्ता ठेवला, दुपारी जेवण ठेवलं, संध्याकाळीचं जे काही जेवण असतं ते ठेवलं, तर लंच डिनर जे काय आहे ते प्रत्येक वेळेस वेगवेगळं काय असेल आपल्याकडे, आणि दुसरीकडे जे करतात ना त्याच्या व्यतिरिक्त वेगळी टेस्ट म्हणा ती कशी आपण मिळवू, तर त्याच्यावरती आपण विचार केला पाहिजे, त्याच्यावरती कुठेतरी आपण अभ्यास केला पाहिजे, मग आपण नक्कीच ते कुठेतरी सक्सेस होऊ, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा नक्की होणार, पण विचार करून. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, सगळ्यात प्रथम हॉटेल टाकायचं, जागा निवडायची. जागा एकदम अशी नाही पाहिजे बिझनेस करायला की ती एकदम ग्रामीण विभागात आहे, आतमध्ये आहे आणि तिकडे कोणी येणारच नाही. जर असं असेल तर आपण हॉटेलमध्ये शंभर टक्के लॉस होणार. आणि जर शहरा ठिकाणी भले ती छोटीशी टपरी असू द्या, चायची असू द्या, ती चायची टपरीसुद्धा आजकाल खूप पैसे कमवून देते. मग तुम्हाला जर हॉटेल कमा घ्यायचं असेल, जागा घ्यायची असेल तर अशा ठिकाणी बघा तिथं क्राऊड आहे का, तिथं कॉलेज आहे का, तिथं शाळा आहे का, तिथल्या लोकांची येण्या जाण्याची जी काही रहदारी वर्ग आहे तो कसा आहे, त्यांची दळणवळणाची जी समस्या आहे ती कशी आहे, याच्यावरती सगळ्यात प्रथम विचार करा. नाहीतर ठीक आहे, हे अमक्या तमक्याची जागा होती तिथं मी घेतली, तिथं मी केलं आणि त्याच्यानंतर मी लॉस झालो, आमचे पैसे गेले. म्हणजे जे कमवायला जेवढे दिवस लागले तेवढे गमवायला तर काहीच वेळ नाही लागत हो, किती पण असू द्या.
तर त्याच्यासाठी हा एक पार्ट झाला आपला जागेचा. दुसरा पार्ट झाला की आपण स्वतः करतोय की कोणाला तरी हायर करतोय, म्हणजे जे काही कुक कुकिंगवाले आहेत, जे कुक करणारे, त्यांना हायर करतोय की स्वतः करतोय, त्याच्यावरती जास्त डिपेंड आहे. जर स्वतः करत असेल तर स्वतःला काय काय येतं, आपल्याला काय काय टेस्टी जेवण बनवता येईल, आणि जर दुसऱ्याला तर त्यांना किती ह्याचा किती हॉटेलमध्ये काम केल्याचा एक्सपिरियन्स आहे त्याच्यावरती विचार करा. प्लस ते जे त्यांनी जर आपल्याकडे जेवण बनवल्याच्या नंतर त्याची टेस्ट कशी आहे, लोक येतील, एकदा येऊन जातील, परत येतील, नाही येतील, याच्यावरती तुम्ही विचार करा सगळ्यात प्रथम. तो झाला सेकंड पार्ट. आता जो थर्ड पार्ट आहे ना तो मेनूचा. आपल्याला मेनू काय ठेवायचा आहे, काय नाही ठेवायचा, सकाळी काय ठेवायचं, संध्याकाळी काय ठेवायचं, परत आपल्याला जर मध्ये मध्ये असे जर चहा नाश्ता जर येत असतील त्याच्यासाठी आपण काय वेगळं देऊ शकतो, काय वेगळं करू शकतो, कुठे आपलं नाव होईल आणि कुठे आपला ब्रँड होईल, याच्यावरती तुम्ही विचार करा आणि मगच तुम्ही हॉटेलचा व्यवसाय चालू करा. मग जर तुम्ही असं करत असाल तुमचा हात कुठेच धरणार, कोणीच धरणार नाही. आणि चौथा पार्ट, महत्त्वाचा पार्ट बघा, याच्याकडे ना आपण जवळपास दुर्लक्षच करतो. हॉटेल टाकलं टाकलं, जागा घेतली घेतली, परत मेनू ठरवले ठरवले, विचार केला केला, पैसे टाकले टाकले, पण तुम्ही मार्केटिंग केलं का? किती लोकांना माहीत झालं तुम्ही इथं हॉटेल टाकलेलं? जे काय आपल्या व्हॉट्सअपवरती असतील, स्टेटस असतील, नातेवाईक असतील, एवढ्यांनाच माहीत झालं. पण त्या एरियातील अनोळखी किती लोकांना माहीत झालं सांगा बरं? नाही ना. काय केलं आपण? पॅम्पलेट वाटले, पॅम्पलेटने लोक येतील, ते काय ते घेऊन कुठेतरी काहीतरी कचरा भरून ते कचरे टाकून देतात. त्या पॅम्पलेटला कोण विचारतं? त्यांना काही देणं घेणं नाही त्या पॅम्पलेटचं. मग आपल्याला जर ज्युनियन मार्केटिंग करायचं असेल तर तो आता निघाला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म. प्रत्येकाला माहीत आहे की ॲडव्हर्टाईज कशी करायची, ती रन कशी करायची, त्याच्यामधून कसा फायदा होईल आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाऊ. तर त्याचा आपण अभ्यास जर केला ना तर आपल्याला काहीच वेळ लागत नाही पुढे जायला. तर आपण बघा, सगळ्यात प प्रथम मार्केटिंग किती करतो, किती लोकेशनला करतो, किती किलोमीटरपर्यंत करतो, किती किलोमीटरपासून लोक आपल्याकडे येतील याचा नक्की विचार करा. कारण बघा, आपण म्हणतो नाही नाही ते पन्नास किलोमीटरवरून येतील, साठ किलोमीटर, हा मी मान्य करते, आपल्याकडे जर तशी चव असेल, टेस्ट असेल तर शंभर काय दोनशे किलोमीटरवरून पण लोक येतात.
पण त्याच्यासाठी आपली चव टेस्ट तशी पाहिजे. आपण ते किती आपण साफसफाई ठेवतो त्याच्यावरती पण आपलं डिपेंड आहे. आजकाल लोक खूप लक्ष देतात, खूप विचार करतात आणि विचार करूनच तिथे जातात. मग आपणही विचार करायचा, आपण तरी का थांबायचं, मग आपणही मार्केटिंग करायचं. आपल्या डिशेसचे जे फोटो आहेत ते फोटो एडिट कसे करायचे, त्याचे पोस्टर कसे बनवायचे. जर सणवार आला त्या सणावाराला कुठेतरी आपल्याला ग्राफिक बनवायचं आहे, पोस्टर बनवायचं आहे, तर ते कसं करायचं, तर ते आपल्याला येईल की नाही नंतरचा पार्ट आहे. आपण शिकलं तर सारी दुनिया आपल्या खिशामध्ये येईल आणि आपण शिकलोच नाही तर कशी येईल ती, ती बाहेरच राहील. तर तसंच असतं मित्रांनो, तुम्हाला जर हॉटेल म्हणा किंवा इतरही कोणताही व्यवसाय करायचा म्हणा, विचार करा, ठरवा आणि मगच करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मार्केटिंगवरती लक्ष द्या. जर तुम्ही मार्केटिंगवरती लक्ष देत असाल ना तर तिथे आपल्याला फायदाच फायदा होतो. मग मी तुम्हाला थोडक्यात सांगते, जर तुम्ही स्पॉन्सर ॲड करायची म्हटलं तर स्पॉन्सर ॲडमध्ये कसं असतं, जेवढे लोक इंस्टाग्राम फेसबुक वापरतात तेवढ्या लोकांना आपण टार्गेट करायचं. त्याचे एक टार्गेट ऑडियन्स बेस असतो, जो मी तुम्हाला सांगेल, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल ते कसं असतं ते. तर तो एक बेस असतो ना, त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं. आपल्याला कोण टार्गेट करायचं, कोण नाही करायचं, कोणापर्यंत ॲडव्हर्टाईज जाऊन द्यायची आणि कोणापर्यंत ती थांबवायची, ह्या आपल्या हातात असतं. मग ते सगळं आपण तिकडे जे काही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म सगळं आपण तिकडे सेटअप करू शकतो. मग तोच सेटअप आपण पुढे पुढे घेऊन जाऊन आपल्याला कुठेतरी त्याच्यामधून फायदा मिळून चांगलं चांगलं प्रॉफिट कमवून आपण आपलं ब्रँड बनवूया. मग मी तुम्हाला वेळोवेळी तेच सांगते, आपण आपलं ब्रँड बनवलं पाहिजे, आपण आपलं ब्रँड बनवलं पाहिजे. तुम्ही म्हणाल अरे नुसतं ब्रँड ब्रँड काय करताय, ते आहे तरी नेमकं काय? तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर digital marketing करायचं असेल, तुमचा बिझनेस वाढवायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल तर मी खाली दिलेल्या नंबरवरती नक्की मला मेसेज करा, तुम्हाला कॉल केला जाईल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. तर तुम्ही नक्की स्वतःचा बिझनेस वाढवा, मार्केटिंग शिका, ग्राफिक डिझायनिंग शिका, रील्स एडिटिंग शिका, Instagram Facebook स्पॉन्सर ॲड शिका आणि स्वतःचा बिझनेस स्वतः रन करा. तर मग चला मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.